अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. डोळे बंद करूया, आपल्याला महाराजांना बघायचंय. आपल्या जागेवर जिथे बसता तिथे मान पाठ सरळ करायची आहे, डोळे बंद करायचे. आपण इथे एक विशिष्ट एनर्जी घेण्यासाठी आलोय आणि आपण कसं बसलोय, आपला मानेचा मणका सरळ, डोकं सरळ आणि डोळे बंद करायचे. माझ्या डोक्याच्या केसापासनं माझ्या पायाच्या नखापर्यंत माझ्या शरीरातले सगळे अवयव, तुम्हीही बसून घ्या, अनुभव घ्या, आतलेही बसून घ्या, सगळे सगळे अवयव रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स. आपण सामान्य व्यक्ती आहोत, इतक्या विवंचना आहेत. महिन्याचा एक तारखेला पगार येतो, पाच तारखेला तो पगार संपून जातो. इतके मानसिक शारीरिक त्रास असतात, पुन्हा आध्यात्मिक त्रास तर आहेत. त्यामुळे आपले सगळे शरीरातले अवयव आखडून गेलेले आहेत. ताण तणाव एवढा असतो, त्यामुळे माझ्या डोक्याच्या केसापासनं माझ्या चेहऱ्याचे सगळे स्नायू रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स. माझी छाती, ज्या छातीतनं एक दिव्य बाळ जन्माला आलंय, त्याला मी दूध पाजलंय, अशी ही जगातली अविश्वसनीय जो अवयव आहे तो रिलॅक्स रिलॅक्स होतो. ज्या पोटातनं ते बाळ आलेलं आहे, स्त्रीलाच फक्त एक शक्ती मिळाली आहे की एक नवीन जीव ती निर्माण करू शकते. त्या पोटाचे सगळे आजार निघून जात आहे. सध्या पोटामध्ये गर्भपिशवीचे आजार आहे, कॅन्सर आहेत, असे कितीतरी आजार आहे. आज माझ्या घरची परिस्थिती खूप चांगली आहे, पण माझं शरीर चांगलं नाहीये. आज मी बसले आहे कुठे? स्वामींच्या मठामध्ये बसली आहे. हजारो गुरुचरित्राचे पारायण, हजारो यज्ञ इथे झालेले आहे. त्या भूमीमध्ये सगळ्यांनी डोळे बंद करायचे, कोण काय करते ते बघू नका. हजारो यज्ञ ज्या भूमीत झाले आहे त्या भूमीमध्ये मी जिथे बसली तिथे बसण्याने नुसते माझ्या शरीरातले सर्व आजार निघून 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 जात आहे. माझ्या मांड्या, माझे गुडघे, स्त्रियांना मांड्या, कंबर, पाठ दुखीचा अतिशय जास्त त्रास असतो, तेवढा पुरुषांना नसतो. का? तर लग्न झाल्यापासून किंवा लहानपणापासून सतत मानसिक त्रासातनं ती जात असते आणि हे विचार तिच्या मणक्यामध्ये जातात, तिथे ते घट्ट होतात आणि आपली मान, पाठ, गुडघे दुखायला. का आजार का होतो? ही विचार जेव्हा त्याच्यामध्ये जातात, आपले अवयव तिथे स्टक होतात आणि ते अवयव दुखायला लागतात.
माझे पाय, माझ्या पायाच्या अंगठ्यातनं ह्या दिव्य भूमीमध्ये मी बसली आहे. काळ्या पाण्यासारखं पाणी निघून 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 जात आहे. माझं शरीर रिलॅक्स रिलॅक्स, प्रसन्न, आनंदी. आतमध्ये जप चालू ठेवायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, होल्ड करायचा आहे. एक दोन तीन चार. श्वास हळूहळू सोडायचा आहे. पुन्हा श्वास घ्यायचा आहे, होल्ड करायचा आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. श्वास सोडायचा आहे. एकत्र ओंकार करणार आहोत. श्वास घ्यायचा आहे. ओ. माझं शरीर आणि मन प्रसन्न झालं आहे. आज मी मठामध्ये कशासाठी येते? एक कुठेतरी एक दिवस मला स्वामींचं दर्शन व्हावं, एखाद दिवशी मला महाराजांचं, दत्तगुरूंचं दर्शन व्हावं. ते नाही का दर्शन देणार आपल्याला? आपण रोज इथे येत आहोत. विचार करायचा आहे. माझ्या समोर एक पाट ठेवलेला आहे, मानस पूजा आहे. मानस पूजेत मी काहीही वापरू शकते. एक चांदीचा पाट ठेवलेला आहे आणि त्याच्या समोर एक मातीचा गोळा ठेवलेला आहे. त्या मातीच्या गोळ्याने मी माझी दत्त मूर्ती, माझी माऊली स्वामी समर्थांना माझ्या हाताने घडवणार आहे. आपले हात पुढे करायचे आणि त्या मातीच्या गोळ्याने जसे मला जमतील तसे मी स्वामी घडवणार आहे, तसे महाराज घडवणार. बघता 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 महाराज श्री स्वामी समर्थांची मूर्ती, मला मूर्ती हा शब्द कधीही आवडत नाही, साक्षात स्वामींना मी घडवला आहे. माझ्या समोर ते बसले आहे. हळूच त्यांचे चरण मी माझ्या हातात घेत आहे. एका चांदीच्या चौरंगाच्या वर ठेवले आहेत, त्याच्यावर गंगाजल घालत आहे. मी मातीची मूर्ती घडवली होती आणि डोळे उघडून बघते तर ते साक्षात स्वामी समर्थ परब्रह्म ब्रह्मांड नायक महाराज माझ्या समोर बसले आहेत. त्यांच्या चरणांवर मी गंगाजल घालत आहे. मानस पूजा आहे, सोन्याचा तांब्या आहे माझ्याकडे आणि त्याच्यामध्ये पंचामृत घातलंय. ते पंचामृताची धार मी त्यावर घालत आहे. पंचामृताने स्नान का घालायचंय? मी रोज महाराजांजवळ येते, माझ्या विवंचना, माझे प्रश्न मी त्यांना सांगत असते. डोळे बंद करा. माझे प्रश्न मी त्यांना सांगत असते आणि त्यांच्या अवतीभोवती माझ्या प्रश्नांची एक निगेटिव्हिटी तयार होते. ते सगळं शोषून घेत आहे, कारण तो ब्रह्मांड नायक आहे, परब्रह्म आहे. पण कुठेतरी ते निघून जाणंही आवश्यक आहे. म्हणून मी त्या पंचामृताने माझ्या गुरूंच्या चरणांवर धार धरत आहे. दोन्ही हातांनी त्यांचे चरण हळूच एखाद्या लहान बाळासारखे मृदू मुलायम, एखाद्या गुलाबाच्या पाकळीसारखे त्यांचे चरण मला लागत आहे आणि मी स्वच्छ हळूहळू त्यांच्या चरणांची सेवा करते. ही चरणांची सेवा करायचं भाग्य कोणाला मिळतं माहितीये? श्री विष्णूंची जी पत्नी आहे माता लक्ष्मी, तिला हे भाग्य अखंड मिळत असतं. आज माझ्या नशिबी हे भाग्य आलेलं आहे.
पुन्हा पाणी घालत आहे. माझ्या पदराने हळू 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 त्यांचे चरण मी सावकाश, एखाद्या बाळाचे गाल कसे पुसते ना मी, तसे त्यांचे चरण पुसून घेत आहे. त्यांच्या चरणांना मला चंदन लावायचंय, पण मी विकतचं चंदन लावणार नाहीये. मी सानेवर चंदन उगळत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तो चंदनाचा गोळा मी हातात घेतलाय, त्यातलं थोडं चंदन वाटीत काढलंय, उरलेलं चंदन आणि हिना अत्तर मी दोन्ही हातांवर चोळून घेतलं आहे आणि माझ्या माऊलीच्या चरणांवर मी लावत आहे. त्याच्यावर बेल व्हायला आहे, भस्म व्हायला आहे, हळद कुंकू, सोन्याच्या अक्षता वाहिलेल्या आहे, तुळशीपत्र वाहिलं आहे. हात धुतले स्वच्छ आणि जी चंदनाची गोळी काढून ठेवली होती ती माझ्या गुरूंच्या मस्तकी लावली आहे, अक्षता लावलेल्या आहे, गळ्यामध्ये हार घातलाय, चरणांवर मोगऱ्याचा चाफ्याच्या फुलांचा वर्षाव करत आहे आणि पंचारतीने त्यांची आरती ओवाळत आहे. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू अशी प्रार्थना करत आहे आणि मी त्यांच्या चरणांवर डोकं ठेवत आहे. त्यांच्या चरणांवर डोकं ठेवताना विचार करायचा आहे, मी आणि माझं कुटुंब माझ्या समवेत आहे, त्यांना नमस्कार करत आहे आणि त्यांना प्रार्थना करत आहे की माझा शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आध्यात्मिक, आर्थिक विकास होते. माऊली तुमचे हात, महाराज तुमचे हात माझ्या घरावर, विचार करायचा आहे तुम्ही घरात बसला आहात आणि तुमच्या घराच्या वर स्वामींनी त्यांचे दोन्ही हात ठेवले आहे. तुमच्या सर्वांच्या डोक्यावर आपली आई कशी बाळाला गोंजारते तसे स्वामी आपल्या डोक्यावर हात फिरवत आहे.